लग्न तर करायचा अधिकार नव्हता, पण घराच्याच बाहेर निघायचं नव्हतं, तिथं ते एका खोलीतच राहायचं. आणि विधवा जीवन जगणं सोपं नव्हतं. त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकरांनी ही सगळं मोडकळीस आणलं. त्या विधवा झाल्या होत्या पुन्हा आणि त्या राणी झाल्या, नाही तर त्यांना सती जायची पद्धत होती त्या काळात. आपल्या सम आपण तुम्ही पाहिलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचे पत्नी आहेत पुतळा राणी साहेब. शेवटला त्यांना काय केलं महाराज गेल्याच्या नंतर शंभूराजे आले गादीवर बसणार, ह्या काळामध्येच पुतळा राणी साहेबांना ठरवलं मला सती जायचं. सतीचं वाण वाटलं त्या काळात, ते वाट वाटतात काहीतरी सगळं वाटलं. पुतळा राणी साहेबांना चंदनाचं चित्ता रचायला सांगितली, रचली चित्ता. शंभूराजे आले आणि म्हटलं हे मी करू देणार नाही, चित्तेचं ती लाकडं इसकाटून टाकले. आणि काय म्हटले शंभूराजे माहिती का, मातोश्री मी तुम्हाला जाऊ देणार नाही. का जाऊ देणार नाही? मी आऊसाहेबांना जाऊ दिलं नाही, तुम्हाला का जाऊ देईन? त्यांच्या मनात थोडा विचार होता, वेळ काळ असन, मरणही त्या काळात होतं. फक्त पुतळा राणी साहेबांनी इथं खांद्यावर मा मान ठेवली इथं शंभूराजाच्या, आणि एका क्षणात प्राण गेला. पण त्यांना जाणं होतं, ती गेल्या. ह्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या का घरामध्ये सुद्धा एवढे मोठे महा म्हणजे स्वराज्य संस्थापक आहेत, त्यांच्या घरातसुद्धा मन हेलवणारे लोक होते त्या काळात. हो, अनाजी पंतासारखा माणूस होता, मन हेलावून टाकलं त्या माणसानं. सोयरा ना राणीसाहेबाचं मन शंभू शंभूराजाविषयीचं इतकं हीनदीन केलं होतं की शेवटी सोयरा राणीसाहेबांना कधी कळले शंभूराजे? शेवटी कळले. मनाचा कालवा कालव करणारे लोक आपल्याजवळ असतात, मन विभागणी करणारे लोक असतात आपल्याजवळ. पण आपलं मन पॉझिटिव्ह ठेवलं की शरीर आपाप निगेटिव्ह निघतं. ही संदेश तुम्हाला मला द्यायचा आहे, मन पॉझिटिव्ह ठेवायचं. हे बघा, मला मांस दिलं होतं मग अशी ती म्हणली पॅक बांधा. मी म्हणलं बोलू कशी क बोलू कसं? ती म्हणली पॅक बांधून बोला, पण तोंडाचं सोडू. पॅक बांधून कसं बोलावं याचं उत्तर कळलं का तुम्हाला? मला तुम्हाला सांगायचं काय की पॅक बांधून बोलण्याची पद्धत आली, अवघड आहे, पुढचा काळ अवघड आहे, म्हणून इथून पुढं मागणं मागतो सगळ्या मातापित्यांना, सगळ्यांना विनंती करतो, काही नाही झालं असा विचार करून आनंद जीवन जगा. यांना मोबाईल आहेत का वापरायला? सगळ्यांकडे मोबाईल आहेत बरं का. मोबाईलवर तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला, हे आहे वड ते वड, इकडं तिकडलं कुठलं तरी काही बघण्यापेक्षा बरं का, स्वराज्य संभाजी त्याच्यावर नाव टाकायचं, जी फाईव्ह आपला ते टाकायचं. तुम्हाला सांगू का, आई कशी असावी, ही सगळं ह्या सात आठ दिवसात मी तर म्हणतो उलटं चिंतन केलं पाहिजे ह्या दिवसामध्ये. असं आनंदी राहायचं मस्त, सावित्राबाई वाचायची, ह्याच्यात बघायला मिळते. प्रत्येक गोष्ट तुम्हाला मोबाईलवर आहे, गुगलला टाईप करायचं, बघायचं, आनंद घ्यायचा. आणि ह्या चौदा दिवसातला अनुभव पुढं लोकांना सांगायचा, बस मस्त झालं बरं का, मी या चौदा दिवसामध्ये मी एवढं पारायण केलं, एवढं चिंतन केलं, एवढं स्वराज्याचं म्हणजे एवढं लोकांचं ऐकलं, एवढं चिंतन ऐकलं, एवढ्या लोकांच्या म्हणजे आत्मकथा ऐकल्या आणि त्या कथा ऐकून मी रुजवल्या. असं तुमच्या जीवनात मनात रुजवा. तुम्हाला मोबाईल वापरायला आहेत. उलटं मी तर म्हणतो माझ्या मागच्या काळामध्ये मी लहान होतो तेव्हा टेप होता, त्याच्या अगोदर तर तुमच्या काळात काय होतं ते माहीत.
हा रेडिओ होता त्या काळात, तिकडचं ते आणायचं विशीन, ते पुन्हा ते कॅसेट लावायची, तर कोणता राडा. आता हातात तुम्हाला जग आहे बघायला, बातम्या बितम्या बघत बसायचं नाही. हे किती इथं जाळले, उगाचच बोबाटा केला, बावीस एकदा जाळ. आता कुणी बघाय होतं का? पण ती काय गरज आहे बघायची? त्याच्यापेक्षा असं बघितलं पाहिजे, एकही पॉ गावामध्ये पॉझिटिव्ह माणूस राहिला नाही असं गाव बघायचं. एकही माणूस पॉझिटिव्ह राहिला नाही असं गाव बघितलं, गावाचं काम चांगलं झालं, गावानं सगळ्यांनी चाचणी चांगली केली, सगळ्याला चेक केलं, जमलं काम. असं जर तुम्ही विचार केला तर तुमचं जीवन बदलतं. म्हणून तुम्हाला बराच वेळ मी घेतला, दोन तीन दृष्टांत सांगतो, सिद्धांत सांगतो, महत्त्वाचे सिद्धांत आहे, गरजेचे आहेत. हे का बोललो असं माहिती आहे का? असा थोडा विचार माणसाच्या मनात रुजावा याच्यासाठी तुम्हाला विनंती केली. नाही तर काय होतं कधी कधी माहिती आहे का, माणसं वेगळे असतात. सहज सांगतो, पोरगा ड्युटीहून आला आणि जेवायला बसला. बसल्या बसल्या पोरानं विचारलं सहज बायकोला, <laughs> भाजी तुझ्या आईनं केली वाटतं. ती म्हणली, बया तुमची आई गेल्यापासून माझ्या आईची हातची चव तुम्हाला बरीच कळायला लागली. म्हणजे ती म्हातारी गेल्यावर ही म्हातारी आली, ती पुन्हा गेलीच नाही. नाही कळलं का तुम्हाला? हा, आई पत्नीची आई आली आणि इथंच राहिली. आणि ही जेवायला घाय घाय बसल्यावर ही म्हणलं, भाजी तुमच्या मामीने केली वाटतं, आजी आईने केली, तुझ्या मामीने केली भाजी. तिला लय आनंद झाला मोठा. ती म्हणली, बया माझ्या आईची हातची चव तुम्हाला बरी करायली, जिनं जन्म दिला तिच्या हातची चव गेली आणि तुम्हाला माझ्या आईच्या हातची चव कळायला लागली, किती आनंद आहे मोठा. लय आनंद झाला त्या बाईला. ते म्हणलं, लय आनंदी होऊ नको, <laughs> तसं काही नाही, रोज काळा केस निघतोय, आज पांढरा निघालाय, त्याच्यामुळं मग पांढरी घरात एकच आहे, मी आनंदाच काढला. पांढरी कोण आहे घरात? उगाचच कुठं नाही ना. नसन तुम्हाला पुरावा सांगतो, कोण नसतं काका हो, काय सांगा तुम्हाला आता. मी पुण्याला गेलो आणि महागारी निघलो. मला एक मेहुणी दाजी दाजी बोंबलायची बरेच दिवस. आता एवढं लग्न झाल्यापासून दाजीच म्हणती म्हणल्यावर म्हणलं ही चेक करावं कशी बुवा. मग पुण्यातून माघारी निघल्यावर मी तिला चाकणला आल्यावर फोन केला, म्हणलं अरे मी इथं आलो आहे, दोघं तिघं जण आम्ही आहे आणि जेवायला यायचं तुझ्याकडं, स्वयंपाक करून ठेव. हो म्हणली, बंद केला फोन. परत फोन केला तिनं, तुम्ही म्हणली स पुण्यात तुम्ही काय आलतात? मी म्हणलं ससूनला आलतो, कोरोनाचे पेशंट सोडले आणि निघालो आहे गावाकडं, या तो जेवायला येतो. ती म्हणली तिकडे भूकंपात जा, माझ्या घरी येऊ नका. आता परत तिच्या घरी कशाला जायचं सांगा मला, मला काय उपयोग आहे त्याच्या घरी जाण्यात काय? अरे ही माणसं ह्या काळात काका चेक करून घ्यायची आपण बी.
आपले तुम्ही कोणा तुम्हाला लय जीव लावणारा माणूस आहे, वा वा वा, तुम्ही फक्त चेक करायचं, एवढंच फोन करायचं, म्हणायचं काही नाही <laughs> आलो होतो इकडे, येऊ का तुमच्याकडं? ते म्हणले कुठून आले होते? ते म्हणायचं पॉझिटिव्ह झाले, सोडाय गेलो तो, आणि सॅनिटायझर मारलं ना आलो. ये या म्हणतील कोणी? अजिबात नाही. याचा अर्थ कळला का? जन हे सुखाचे, त्या काळात म्हणायचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीची नाही कोणी. त्याला तुकाराम महाराज प्रमाणे नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. किती अवघड काम आहे, किती काळ आला असा. आणि ह्या काळामध्ये, ह्याही काळामध्ये किती मोठं काम पुण्याचं आहे. मी तुम्हाला सांगू का साहेब, शिवजयंती तुम्ही साजरी केली, तुम्ही चांदखन बाबाचा एवढा मोठा यात्रा उत्सव साजरा करता, तुम्ही तिकडे सावरचोळा एवढं मोठं बिरोबाची यात्रा करता, आमच्याकडे एवढं मोठं सप्ते असते, तुमच्याकडे एवढं मोठं, आता तुमचं तर प्रति पंढरपूर म्हणून गावाचं वर्णन आहे. हे सगळं जरी असलं तर याच्यासारखा ते नाही. कारण हे जे तुम्ही करतात अन्नदान, हे कितीतरी यज्ञाचं पुण्य म्हणून मी किती यज्ञ स्तुती म्हणून नाही सांगत, यज्ञ त्या काळात तूप टाकीत बसायचे बघा लोक, तूप टाकायचे ते यज्ञामध्ये, आणि मग फळ यायचं असं तसं. हे किती मोठं फळ आहे तुमचं. मला वाटतं किती जण आता किती म्हणजे किती दिवसातून हे परत लॉट गेला माघारी, माणसं गेले,
बावीस वीस बावीस दिवस झाले.
हां माणसं किती गेले असतील?
माणसं का जवळजवळ शंभर सव्वाशे.
हां शंभर सव्वाशे माणसं तुम्ही दिले माघारी. किती मोठं शंभर सव्वाशे माणसं जर इथून निगेटिव्ह होऊन जातात निगेटिव्ह होऊन आणि स्वकर्तृत्वानं पुन्हा जगतात. मी निमगावला होतो, सगळ्यांनी आमची गोड सेवा केली. ह्या जी विचारानं ते तिकडे जातात निघून, अजूनही तुमच्या वाट्याला किती लोकांचं पुण्य आहे. मी तर असं म्हणेन भगवंता बस एवढं प्रवचन आहे, थोड्या काळामध्ये हे सगळं बंद व्हावं, लवकरात लवकर लसीकरण होऊन हा जगातून निघून जावा, पूर्वपदावर आपण सगळे यावेत. ही थोडी स्वकांतिक आहे, कीर्तन प्रवचन करायला आनंद वाटतो, पण एखाद्या कोविड सेंटरचं उद्घाटन करताना जेवढा आनंद होतोय तेवढं एका प्रकारचं पुन्हा अवघड वाटतं. जसं पहा तुम्ही, एक कोविड सेंटर निघालं, दोन निघले, दहा निघले, पन्नास निघले, हजार निघले, पण ही कोविड सेंटरचं उद्घाटन करताना मनात असा विचार आला पाहिजे, हजारो आले पाहिजे, दुरुस्त झाले पाहिजे, पटकन हे बंद होऊन पूर्वपदावर सगळे आले पाहिजे. हा विचार आपल्या मनात निर्माण होण्यासाठी प्रत्येकाचं मत पाहिजे. पहा तुम्ही किती मोठी सेवा, कशी सेवा असावी. आता डबे आले येणार आहेत ना, तेव्हा डबे आलेत. मी असं म्हणेन, ह्या डब्याच्या माध्यमातून, ह्या सगळ्या गोष्टीच्या, ह्या सगळ्याच्या माध्यमातून ह्या सगळ्यांना करावं तेवढं कौतुक थोडं. सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागं असतात, सगळ्याचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागं आहेत. ह्या परिसरावरलं सगळं संकट आणि या सगळ्या संकटावर मात. आता उगं भ्रम आहे, आता आमच्याकडे सुद्धा भ्रम झाला आहे. आता आमच्या निमगावला उगत तो भ्रम काढला जातो लोकांचा. काय भ्रम? ते म्हणे नाही नंदीचं ते नंदी नाही का आता आमच्याकडे, ते नंदीचं थोडं ते इथं दगड निघून गेला होता, त्याच्यामुळं काय झालं सात आठ माणसं गेले. हा जो भ्रम आहे ना तो निघाला पाहिजे. काका माझ्या ती आमच्याकडे माऊलीची मूर्ती का, त्याचा सगळा कलर उडून गेला होता. मी ती मूर्तीची कलर सगळा काढला आणि दुसरा कलर मारताना बघितलं तर इथं एक ते होल आहे, इथं एक होल आहे, इथं एक होल आहे. मग अशी मूर्ती पुन्हा बसवायची का? नाही ना. पण आता हे कोरोनाच्या काळात काय करता येत नाही. मी म्हणलं ते ह्यांना कलर मारा, हे थोडे दिवस तसंच बंद करून आपण कुलूप लावून ठेवू. त्यांना मला सांगितलं हे संकट सगळे तुमच्यावर त्याच्याचमुळं आले, पाणी मूर्ती जिरलं. थोडं असं होतं कधी कधी लोकांचं. ही मनात रुखरुख ठेवू नका. त्यांना मला सांगितलं, मी कायच ठेवतोय, मी ॲक्सिडेंट झाल्यावर कीर्तन करणारा माणूस, मला म्हणायचं काय कळलं का? हे असं नसतं. ही चिन्ह आणलेलं लोकांचं मत आहे, बरोबर आहे. चिन्ह तयार केला हा स्टोन, अजूनही भयानक झाला, असं झालं तसं झालं. मला असं सांगायचं तुम्हाला, ही निसर्गानं तुम्हा आम्हाला दिलेली परीक्षा आहे. ह्याला कोरोना नाहीच म्हणायचं, ही परीक्षा आहे जीवनाची. आणि ह्या परीक्षेत जो पास झाला तो आयुष्याच्या परीक्षेत पास झाला. ही परीक्षा आहे जीवनाची. कोण कामाला येतं, कोण जीव लावतं, कोण माणूस कोण घराघरात येतं. त्या आमदाराचं करावं कौ कौतुक का म्हणून माहिती, ती किट हातात घेतली ती आणि ते टेम्परेचर चेक करायला फिरतं ते आमदार, आणि टेम्परेचर चेक करायला फिरतात. आणि ते बातम्या पुन्हा येतात, अजितदादांनी म्हणावं तू झोपून राय बाबा, आता तुम्हाला न संकळत पुरावा म्हणून सांगतो, जाऊ दे, मला काय राजकारणाशी घेणं देणं नाही. पंढरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्या आमदारकीला प्रचार चालू झाला, सगळ्यांनी प्रचार दणदणून केला, कोण निवडून आलं कोण गेलं मला माहीत नाही, पण मला सांगायचं जे प्रचार करायला गेले होते ते परत कधी पुन्हा विचारायलाही गेले नाही किती गावात तुमचे पॉझिटिव्ह निघलेत. गावागावातून दहा बारा दहा बारा लोक पुन्हा आग लागली. याचा अर्थ असा आहे पश्चिम बंगालमध्ये तेच घटना घडल्या. आणि म्हणून आपलं गाव त्या बाबतीमध्ये वेगळ्या दृष्टीने जगणार आहे, आपला परिसर वेगळ्या दृष्टीने जगणार आहे. असाच परिसर पुन्हा पुन्हा प्रसन्न हो, सगळ्यांनी एकमेकाला सहकार्याची सहकार्य करण्याची भावना निर्माण व्हावी असं मी तुम्हाला विनंती करीन. ह्या सगळ्यांना, भगवंता आमच्यातलं आयुष्य कमी पडो. ही कीर्तनकार असतील, टाळकरी असतील, वारकरी असतील, हे सगळे आता स्थिर आहेत. मी म्हणेन आमचं काम बंद के बंद झालं सेवेचं काय कीर्तनाचं ह्याचं, अहो तुम्ही आमच्यासारखेच महाराज आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरेल तुम्हाला. तुम्ही फक्त माळकरी नाही आहेत.
माळकरी.
काका नाहीये.
बाकी आहे माळकरी, असं काय करता महाराज तुम्ही?
म्हणजे काकांना त्यांनाच बोलतोय मी, बाकीचं तुम्हाला कोणाला बोलतो
त्याला माळकरी करा म्हणा तुम्ही.
नाही. ह्या काळात नको, ह्या काळात त्यांना पाहिजे माळकरी करायचं नाही का? ह्या काळात ते आम्हालाच माळ काढायला होती. आणि म्हणून ह्या काळामध्ये माळकरी असं नसो. कधी कधी बघा तुम्ही, मोठा धोका आहे माळ घातल्यामुळं. काका मी खोटं बोलणार नाही तुम्हाला, मागं धोंड्याचा महिना आलता दिवाळीच्या टायमाला बरं का आई ऐका, शेवट सांगतो प्रवचन समाप्त कीर्तन. पुरुष मंडळी ऐका, ज्यांना कुणाला उपवास असतील, ज्यांना कुणाला वाटत असेल ह्या काळात गुरुवार आला, ह्या काळात एकादश आली, ह्या काळात कोणता उपवास आला, बरं का आई, उपवास तापास ह्या काळात कुणीच कोणता धरायचा नाही. उलटं मला संप्रदायानं जरी मुळे उद्या नाव ठेवलं महाराजांनी का सांगितलं बा उपवास धरू नका, तर आता ऐका, आमच्या इकडे एकानं धोंड्याचा महिना अख्खा धरला. लोक रोज याचा धरतात, कुणी श्रावण धरतात बरं का. ध महिना धरल्यामुळं ते बाजारला गेलं, साबुदाणा आणि ते केळं काय आणायला, ती निघालं पॉझिटिव्ह. ते उपाशी होतं, प्रतिकारशक्ती कमी झाली, लेकरं बाळ वनवासी केलं त्यानं, मेलं ते. धोंड्याचा महिना पुढं आला असता पण तो पाहिजे होता. आज त्यांच्या पत्नीला मी भेटायला, मुलांना भेटायला, आईला आणि वडिलांना भेटायच्या वेळेस गेलो, ते म्हणले यांना धरायच लागत नव्हतं उपास कोरोनाच्या काळात, पण धरला म्हणून धोका झाला. म्हणून तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या, कोणताही उपास धरायचा नाही ह्या काळात. मस्त प्रसन्न राहायचं. आहेत ना पुन्हा सोमवार पुन्हा आहे, एकादश पुन्हा आहे, मंगळवार पुन्हा आहे. आता जी ह्यांना अन्न दिलंय ते दणदण खायचं का? हां, दणकून खायचं, काय होत नाही ते. आता आम्ही सांगतो तुम्हाला, आमच्या घडलेल्या घटना आहेत. आमचं मी शिर्डीच्या शेजारी ते निमगाव निघोज म्हणून गाव आहे काहीतरी, निघोज निमगावला मी गेलो कीर्तनाला, मला भूक लागली, मला मावशी काहीतरी नाश्त्याला द्या. त्या बाईनं पोहे केले, मी सणकून पोहे खाल्ले, कीर्तनाला उभा राहिलो, कीर्तन संपलं. कीर्तन संपल्यावर आम्ही जेवायला बसलो आणि फराळाचं आलं. आमचा ड्रायव्हर म्हणला फराळाचं कसं काय? मी म्हणलं विचार त्यांना काय, ते शेजारचे म्हणले एकादश आहे. ते ड्रायव्हर म्हणलं आपण तर पोहे खाल्लेत. म्हणलं गप मर हानतीन लोक आता, आता पोहे खाल्लेत काय होलं त्याला. आम्ही निघून चालल्यावर ते माणसं म्हणले अहो तुम्ही सकाळी तर पोहे खाल्ले. म्हणलं चुकून झाले, काय होत नसतं त्याला. ह्या गोष्टी मनात नाही आणायच्या, आणि मनात जर आणल्या तर मग धोका आहे. म्हणून सगळ्यांनी निगेटिव्ह विचारानं राहा, पॉझिटिव्ह विचारानं राहा. निगेटिव्ह विचार मनामधला घातकी आहे. मन प्रसन्न करा, मनाला ताप येऊ देऊ नका, मनाला मन दुखू देऊ नका. मन प्रसन्न राहिलं की कधीच अंग दुखत नाही, मन प्रसन्न राहिलं की कधीच शरीर कष्टत नाही. तुमचे सगळ्यांचे मन प्रसन्न आहेत म्हणून तुम्ही, मला ते कळच नाही बरं वाटलं त्याची कळसला ते पोरं सगळे म्हणले आम्ही काम करतो त्याच्यात, तुम्ही तेच काम करायला, किती मोठं काम आहे यांच्या सगळ्यात राहून तुम्ही काम करून. आणि काय माणसं रस्त्यानं जाताना ते आई लेकराला सांगती तोंड बांध बरं का, त्यांना विचारलं का इकडे कोविड सेंटर आहे, तिथं तोंड बांधायला काय व्हायला?
ती जिथं बांधायचं तिथं तोंड बांधित नाहीत आणि इथं जवळ आल्यावर तोंड बांधित. याच्यापेक्षा तुम्ही सगळ्यांना विनंती करतो, परत परत तुमच्या चरणी प्रार्थना करतो, एखादा शब्द चुकून बोलला असेल तर मला माफ करा. कधी कधी असं होतं बरं का, माझं बी चुकलं का मग मला लोकं धरतात. कोकणगावला प्रवचन होतं आणि मला मी बोललो असं चुकस. मी काय बोललो माहिती काका, आषाढी एकादशी दिवशी माझं कीर्तन होतं टी व्हीला. कीर्तन करायचे चार, सं किती करायचे? चार. चार कीर्तन बिगर माईकचे करायचे. एकादशीचा दिवस आहे, सकाळी एकादश म्हणल्यावर चार कीर्तन बिगर माईकचे बिगर माणसाचे कसे करायचे? पुढं कुणीच नाही कुत्रं, फक्त कॅमेऱ्यावाल्याने मी म्हणायचं वाजवा टाळ्या, कसं होईना असं? एक नाही दोन नाही, आठ तास बोललो मी, आठ तास कंटिन्यू. त्याच्यातले एक मध्ये अर्धा तास गेला, त्याच्यात फराळीला कालावधी दिला होता. मी सगळ्या कॅमेऱ्यावाल्याला विचारलं होतं, तुम्ही तुम्हाला सगळ्याला एकादश आहे का? ते म्हणले कोरोनाच्या काळात आम्ही एकादश धरीत नाहीत. ते मला म्हणले मग तुमचं कसं आहे? मी म्हणलं सकाळीच मी ज्वारीची भाकर खाऊन आलो आहे. ते म्हणले मग इथं काय खाणार आहेत? म्हणलं ह्या वारकरी देखत मला फराळच करावं लागेल, इथं नाही तर हनतीन नाही. मी सकाळी ज्वारीची भाकर खाल्ली माऊली, सग दुपारी त्यांचे देखत फराळाचं खाल्लं आणि संध्याकाळी परत ज्वारीची भाकर खाल्ली. माझी आठ तास एनर्जी कशामुळे टिकली? भाकरीमुळं. मी फळं कोणतेही खाल्ले असते तरी एनर्जी टिकली नसती. तुमची प्रतिकारशक्ती शरीराची चांगली पाहिजे. ही खरं बोललोय, समाधी बाबाच्या शक्तीनं बोललोय. जरी माझं खोटं वाटलं व एखाद्या वेळेस अतिसुक्तीपणानं माणसं बोलतात, असं काही नसतं. म्हणून गळ्यात माळ घाला असं मी आता म्हणणार नाही. ते आम्ही कीर्तना शेवटी म्हणतो ना, गळ्यात माळ घाला, आईबापाची सेवा करा, तुम्हीच तुमची सेवा करा, आईबापाची सेवा म्हणायचं थोडं थांबा आता. तुम्ही तुमचीच जीवनाचे शिल्प करायचं आहेच, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे महत्त्वाचं आहे. नाही का मागं सांगितलं होतं बघा, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, हे शब्दवाक्य होते. हो त्या काळात होतं, बरेच शब्द होते बघा. अभि अच्छे दिन आने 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 वाले, हे कोणी म्हणावं? फक्त मोदीजींनी म्हणावं. हो हे म्हणावं कोणी? तुम्ही पाहिलं असं आळंदी कुणाची? लोक सहज म्हणतात आळंदी कुणाची, तर माऊलीची बरं का. शिवनेरी कुणाची, तर छत्रपती शिवाजी महाराजांची. पैठण कुणाचं? नाथ महाराजाचं. म्हणते का नाही लोक? बा तुम्ही. पंढरपूर कुणाचं? पांडुरंगाचं. आणि आजही कुणाला विचारलं बारामती कुणाची, तर कुणाची म्हणते लोक? ही लोकांच्या मनावर रुजलेलं काम आहे. अयोध्या कुणाची? रामाची. तसं आज आमचं निमगाव कुणाचं? हे सगळ्यांचं येतं. हे सगळे सेवेकरी आहेत, सगळ्यांचं येतं आणि सगळे सेवेला तत्पर कामाला आले. मी तर तुमची करावी तेवढी स्तुती कमी आहे. ह्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी संकल्पनेतून तुमच्या निर्माण झाल्या. अशी संकल्पना तुमच्या मनामध्ये परत परत निर्माण व्हावी. अनेक सेवेतून तुम्ही पुन्हा पुन्हा सेवा करत आहात. अजून कुणाला वाटत असेल पंगत द्यायची असेल, अन्नदान करायचं असेल, गहू देणं असेल, अहो ती म्हणलं ते सात आठ ट्रक आल्यात म्हणलं ते अन्नदान मला, ते लंकेश ते नाही सात आठ ट्रक लोक फोन पे शंभर रुपये ज्याला द्यायची इच्छा आहे ते सुद्धा टाकायला म्हणले फोनपेवर.
आपल्या भागात आपल्या देशातले लोक बाहेर देशात आहेत, त्यांना वाटायला लागलं आपल्या ह्या माणसाला काहीतरी द्यावं म्हणून तिकून टाकायलेत. आपले लोक तिकडं आहेत ते टाकायलेत. मग आपण सगळ्यांनी हे सगळं करावं. मी इथून पुढं उद्यापासून माझ्या पद्धतीनं जेवढं जेवढं होईल तेवढं प्रयत्न लोकांना सांगून करीन. अशा माझ्या मनामध्ये आहेच इच्छा, ती पूर्ण करीन. मी तर म्हणेन आता मगाशी म्हणल्यासारखं खरंच सगळ्यांनी थोडं ज्यांना सहज शक्य आहे, आता ते ज्याला सहज शक्य आहे, अंडे खायची जी पद्धत आहे ना, ते उकडेल खायची, काय करायची ती तुमच्या पद्धतीनं तुम्ही खावा. कुणा कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की बाबा माळकरी ना सण तसण किंवा माळकरी आहेत त्यांना नका खाऊ, तुम्हाला जर नसन वाटत तर नाही खाऊ नका. पण एक करा की आपलं विचार पॉझिटिव्ह ठेवा, एवढंच विनंती करतो. तुमच्या जीवनामध्ये तुमचं जीवन प्रसन्न होईल. लवकरात लवकर इथून गेल्याच्या नंतर एखादं झाड लावण्याचा संकल्प करा बरं का. झाडं जेवढे तुम्ही जास्त लावाल तेवढं आपल्याला ऑक्सिजन मिळेल. झाडं कमी, ऑक्सिजन कमी, आज विकत घ्यावा लागला आणि ह्या गोष्टी झाल्या. यामुळं सगळ्यांना विनंती करतो, माफी मागतो, एखादा शब्द चुकून बोललो तर माफ करा. रामकृष्ण हरी, धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम, सब संतन की जय. लग्न तर करायचा अधिकार नव्हता, पण घराच्या.